नांदेडमध्ये लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शहरात उत्साहाचं वातावरण आहे. नांदेड शहरही यामध्ये मागे नाही. रात्री बारा वाजता अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्याकरिता मोठा जनसमुदाय जमला होता.
नांदेड शहरात लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. मध्यरात्री बारा वाजता शेकडो अनुयायांनी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी हलगीच्या कडकडाटात आणि जोरदार फटाक्यांच्या आतषबाजीत कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी स्वतः अभिवादनासाठी उपस्थित राहून सुरक्षेचा आढावा घेतला. शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. शहरात दिवसभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले.
नांदेडमध्ये डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा उत्साह आजही कायम आहे. दिवसभर शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्यात सहभागी झाले होते आहे.